श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्याला माहीत आहे की प्रत्येक हिंदू व्यक्तीच्या दारामध्ये तुळस ही असते. असे कोणतेच घर नसेल की ज्या अंगणामध्ये तुळस नाही. क्वचित एखादे असे घर असेल की ज्यांनी तुळस जी आहे तर ती आपल्या अंगणामध्ये लावलेली नाही. परंतु तुळस जी आहे तर ती प्रत्येकाच्या दारात असते आणि तुळशीच्या पूजेमुळे माता लक्ष्मी जी आहे तर ती प्रसन्न होत असते. तुळस म्हणजेच लक्ष्मीचे एक रूप मानले जाते. परंतु या तुळशी बाबतीत जर आपण काही चुका केल्या तर मात्र आपल्याला त्याचे दुष्परिणाम जे आहेत तर ते भोगावे लागतात. त्याप्रमाणेच असे पाणी आपण चुकूनही तुळशीमध्ये घालू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बऱ्याच वेळेला मनामध्ये हा प्रश्न असतो की तुळशीची पूजा देवपूजेच्या अगोदर करावी की नंतर करावी, तर हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, तुळस जी आहे तर आपण जर तुळशीचे दर्शन केले आणि तुळशीसमोर हात जोडले तर आपल्याला लक्ष्मी मातेची कृपा प्राप्त होत असते. तुळशी मातेचा जर एखाद्यावरती आशीर्वाद राहिला तर तो गरिबाचा श्रीमंत होतो. तसेच रोज तुळशी पूजा करून संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावल्याने आपल्या मनोकामना पूर्ण होतात, माता लक्ष्मीची कृपा आपल्याला प्राप्त होत असते. तसेच तुमचा जर एखादा व्यवसाय असेल तर व्यवसाय वाढीसाठी तुळशीला प्रत्येक गुरुवारी किंवा शुक्रवारी कच्चे दूध अर्पण केले जाते. ज्या दारामध्ये तुळस आहे तर त्या घरामध्ये वास्तुदोष राहत नाहीत असे सुद्धा म्हटले जाते. परंतु त्या तुळशीची पूजा ही योग्य प्रकारे व्हायला हवी. तुळशीमुळेच नकारात्मकता नष्ट होत असते. देवाला सुद्धा खास करून श्रीहरी विष्णूंना आपण जेव्हा नैवेद्य दाखवतो तर तेव्हा तुळशीपत्राशिवाय तो नैवेद्य अपूर्ण मानला जातो. नैवेद्यावरती तुळशीपत्र हे असायलाच हवे. तसेच तुळशीची जी पाने आहेत तर ती आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाची आहेत आणि तुळशीची माळ धारण केली तर आपल्या बऱ्याचशा इच्छा ह्या पूर्ण होत असतात. त्याप्रमाणेच तुळशीचे जे मूळ आहे तर त्याची पूजा करून पिवळ्या कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये बरेच लोक ठेवतात, यामुळे सुद्धा माता लक्ष्मी जी आहे तर ती प्रसन्न होत असते. आता ही जी तुळस आहे तर वास्तुशास्त्रानुसार उत्तर पूर्व दिशेमध्ये तुळस असावी, परंतु या तुळशीमध्ये शिवलिंग चुकूनही ठेवू नये. बऱ्याच ठिकाणी तुळशीमध्ये शिवलिंग ठेवले जाते, परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. त्याप्रमाणेच आंघोळ न करता सूर्यास्तानंतर आणि मांसाहार केल्यानंतर तुळशीला स्पर्श करू नये, तुळशीची पाने तोडू नयेत. तसेच तुळशीचे सुकलेले झाड जर तुमच्याकडे असेल, म्हणजे तुमची तुळस पूर्णपणे सुकून गेलेली आहे, वाळून गेलेली आहे, तर अशी तुळस जी आहे तर ती दुर्भाग्य घेऊन येते. त्यामुळे कुंडीमध्ये अशी तुळस चुकूनही ठेवू नये. तुळशीचे झाड हे उत्तर पूर्व दिशेमध्ये असावे, परंतु ते चुकूनही दक्षिण पूर्व दिशेला ठेवू नये, कारण दक्षिण पूर्व दिशा ही अग्नीची दिशा मानली जाते. तसेच तुळशीसोबत इतर झाडे लावू नयेत.
म्हणजे तुळशी वृंदावन असेल किंवा तुळशीचं तुम्ही जर तिला कुंडीमध्ये लावलेलं असेल तर त्यासोबत इतर जर फुलझाड एखादं लावलं असेल तर हे सुद्धा चुकीचे आहे. तर फक्त तुळसच त्या कुंडीमध्ये असावी. तुळशीपत्र तोडताना चाकूने किंवा नखाने ते तोडू नये, तर अगोदर तुळशी मातेला नमस्कार करावा, तिची परवानगी घ्यावी आणि त्यानंतरच ते तोडावे. तुळस अंधाऱ्या जागी कधीही नसावी. त्याप्रमाणेच रविवारी एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घालू नये आणि तुळशीपत्रसुद्धा तोडू नये. तुळस जर आपल्या दारामध्ये असेल तर आपले भाग्य सुधारते, परंतु जर तुळशीला तुम्ही अस्वच्छ पाणी घालत असाल, बघा कोणत्या प्रकारचं पाणी तुळशीला घालायचे नाही, तर अस्वच्छ पाणी किंवा बऱ्याच ठिकाणी काय केलं जातं तर देवपूजा झाल्यानंतर देवांना स्नान घातलेलं, देवांना आंघोळ घातलेलं जे पाणी असतं तर हे पाणी डायरेक्ट तुळशीमध्ये ओतले जाते, परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. देवांना आंघोळ घातलेले किंवा देवांना अभिषेक केलेले पाणी चुकूनही आपल्याला तुळशीला घालायचे नाही. तर ही हे जे पाणी आहे तर ते तुम्ही इतर झाडांना घालू शकता. तुळस जी आहे तर ही सुद्धा एक देवता आहे, म्हणूनच असे पाणी आपल्याला घालायचे नाही, तर स्वच्छ पाणी आपल्याला तुळशीला घालायचे आहे. मासिक पाळीमध्ये तुळशीला चुकूनही पाणी घालू नये. तसेच कधीही तुळस ही टेरेसवरती नसावी. त्याबरोबरच तुम्ही तुळशीजवळ कधीही झोपू नये. तुळशीजवळ शिव्या वगैरे एकमेकांना देऊ नयेत. अपमानास्पद कोणाला बोलू नये, वाईट बोलू नये. तुळशीजवळ चप्पल, घाण, कचरा तर या गोष्टीसुद्धा कधीही नसाव्यात. हे जे तुळशीच्या बाबतीतले नियम आहेत ते पाळून जर तुम्ही तुळशीची पूजा केली, तसेच ठराविक तिथींना जर तुम्ही तुळशीजवळ तुपाचा दिवा लावला, रोज तुम्ही जर तेलाचा दिवा लावत असाल, परंतु पौर्णिमा, अमावस्या किंवा संकष्टी अशा काही तिथी आहेत किंवा प्रत्येक गुरुवारी किंवा शुक्रवारी तुम्ही जर तुपाचा दिवा तुळशी मातेजवळ लावला आणि त्यामध्ये फूल असलेल्या दोन दोन लवंगा टाकल्या आणि माता लक्ष्मीचं स्मरण जर तुम्ही केलं तर माता लक्ष्मी जी आहे तर ती तुमच्यावरती प्रसन्न होते आणि तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत, पैशासंबंधीच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या समस्या कमी व्हायला मदत होत असते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुळशीची पूजा कधी करावी, तर तुम्ही देवपूजा करण्या अगोदर सुद्धा तुळशीची पूजा करू शकता किंवा देवपूजेनंतर जरी तुळशीची पूजा केली तरी चालेल, कारण तुळस ही सुद्धा एक देवता आहे, त्यामुळे तुम्ही कधीही तुळशीची पूजा करू शकता.